नमस्कार मंडळी, मी santosh gosavi आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे माझ्या यूट्यूब चॅनल Vlogger kakaवरती. तर मंडळी, आता Jaisalmer येथील बाकीची सगळी ठिकाणं फिरून झाल्यावरती आम्ही आता निघालो आहोत Jaisalmer येथील honted place म्हणजेच kuldhara village हे बघायला. चला तर मग आम्हीही पाहतो आणि तुम्हालाही दाखवतो. कुलधरा गाव हे ठिकाण गेल्या काही वर्षामध्ये भूतग्रस्त स्थळ म्हणून प्रसिद्ध झाले आहे. Rajasthan सरकारने दोन हजार दहाच्या दशकात हे पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतला. तर मंडळी, सकाळीच लवकर उठून आम्ही आंघोळ वगैरे आटोपून निघालो आहोत Jaisalmer येथील kuldhara village बघायला. सकाळीच येथील खाऊ गल्लीमध्ये येऊन आम्ही पोहे आणि कचोरीचा आस्वाद घेतला. त्याबरोबरच सकाळचा गरमागरम चहा घेऊन आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. तर मंडळी, कुलधरा विलेजबद्दल सांगायचं झालं तर कुलधरा हे भारतातील Rajasthan येथील Jaisalmer जिल्ह्यातील एक सोडून दिलेले गाव म्हणून प्रसिद्ध आहे. तेराव्या शतकाच्या आसपास स्थापन झालेले हे गाव एकेकाळी पालिवाल ब्राह्मणांची वस्ती असलेले एक समृद्ध गाव होते. एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला काही अज्ञात कारणांमुळे, कदाचित घटत्या पाण्याचा पुरवठा, भूकंप किंवा स्थानिक आख्यायिकेनुसार Jaisalmer राज्याचे मंत्री सलीम सिंग यांच्या अत्याचारामुळे हे गाव पालिवाल ब्राह्मण सोडून गेले. आणि तिथे अशीही आख्यायिका सांगितली जाते की त्यांनी जाता जाता या गावाला शाप दिला की या गावामध्ये कोणीही मनुष्यवस्ती वसवू शकत नाही. पूर्वीचे गाव हे Jaisalmer शहरापासून सुमारे अठरा किलोमीटर नैऋत्येस स्थित होते. हे गाव मुरारी घर आणि कॉलिन घराच्या मागे होते. हे शहर मातृदेवतेच्या मंदिराभोवती केंद्रित केलेले होते. त्यात तीन रेखांशाचे रस्ते येथे आपल्याला दिसतात, जे अनेक अक्षांश रुंद गल्ल्यांनी कापले गेले होते. या जागेच्या उत्तर दक्षिण बाजूला शहराच्या भिंतींचे अवशेष आढळतात.
शहराच्या पूर्वेकडील भाग काकनी नदीच्या कोरड्या पात्रामध्ये तोंड करून उभा असल्यासारखा आपणास भासतो, तर पूर्वेकडील भाग हा मानवनिर्मित इमारतींच्या मागील भिंतींनी संरक्षित केलेला आहे. कुलधरा गाव हे मूलतः पालीहून Jaisalmer प्रदेशात स्थलांतरित झालेल्या ब्राह्मणांची वसवलेली एक वस्ती. पालीहून आलेल्या या स्थलांतरित ब्राह्मणांना पालीवाल असे म्हटले जात असे. लक्ष्मीचंद यांनी लिहिलेल्या अठराशे नव्याण्णवच्या इतिहासाच्या पुस्तकात तवारीख ए Jaisalmer असे म्हटले आहे की कधान नावाच्या पालीवाल ब्राह्मणाने कुलधरा गावात स्थायिक होणारा हा पहिला व्यक्ती होता. त्याने गावात उधनसर नावाचा एक तलाव खोदला. या गावाच्या अवशेषांमध्ये तीन स्मशानभूमी आहेत, ज्यामध्ये अनेक देवळे म्हणजेच स्मारके जी दगडांनी बनवलेली समाधीस्थळे आहेत. दोन देवळी या शिलालेखावरून असे दिसून येते की तेराव्या शतकाच्या सुरुवातीला हे गाव वसले होते. हे शिलालेख भट्टिक संवत सहाशे तेवीस इसवी सनापासून सुरू होणारा कॅलेंडर युग यामध्ये लिहिलेले आहेत आणि अनुक्रमे बाराशे पस्तीस आणि इसवी सन बाराशे अडतीस या कालावधीमध्ये येथे दोन रहिवाशांचा मृत्यू झाल्याची नोंद आपल्याला आढळते. या ठिकाणी असे अनेक देवळी शिलालेख आहेत, पण या शिलालेखांमध्ये कुठेही पालीवालाचा उल्लेख केलेला आपल्याला आढळत नाही. रहिवाशांना ब्राह्मण असे म्हटले जात होते. अनेक शिलालेखांमध्ये या रहिवाशांच्या जातीचा उल्लेख हा कुलधर किंवा कालधर असा केलेला आढळून येतो. कुलधरा हा पालीवाल ब्राह्मणांमध्ये एक जात गट होता आणि या गावचे नाव या जातीवरूनच ठेवण्यात आले असावे असा याचा उल्लेख आढळतो. यामध्ये काही शिलालेखांमध्ये रहिवाशांच्या जाती आणि गोत्राचाही उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. जसे की या जातींमध्ये हरजल, हरजालू, हरजालुनी, मुद्रल, जिसुतिया, लोहारती, लहती, सारक, सहारन अशा विविध प्रकारच्या जातींचा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. तर गोत्रांमध्ये म्हणायला जाईल तर आसामर, सुतधन, गर्ववी आणि गागो या गोत्रांचा उल्लेख येथे आढळतो. एका शिलालेखात गोनाली म्हणून ब्राह्मणांच्या कुलाचा किंवा एका कुटुंबाचा उल्लेख केलेला आपल्याला दिसून येतो. तसेच या शिलालेखांमध्ये धनमाग आणि सुजो गोपालन नावाच्या दोन शिल्पकारांचाही उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. शिलालेखावरून असे दिसून येते की ब्राह्मण रहिवासी या समुदायात लग्नसुद्धा त्यांच्याच जातीमध्ये केले जात होते. तर काही ठिकाणी असा उल्लेख आढळतो की या गावातील रहिवासी वैष्णव होते. गावातील मुख्य मंदिरात विष्णू आणि महिषासूर मर्दिनी यांची शिल्पे आपणाला बघायला मिळतात. बहुतेक शिलालेख गणेशाच्या आवाहनाने सुरू होतात. त्यांच्या लग लघुशिल्पे देखील त्यांची यामध्ये काढलेली आपल्याला दिसतात. प्रवेशद्वारांवरती गावकरी बैल आणि स्थानिक घोडेस्वार या देवतांची पूजा करताना आपल्याला दिसून येतात. कुलधरा येथील पुरुष मुघल शैलीतील पगडी आणि जामा म्हणजे अंगरख्यासारखे वस्त्र परिधान करीत असत. कमरेला कंबरपट्टा बांधून त्यामध्ये खंजर ठेवत असत. त्या काळात दाढी ठेवण्याचीही प्रथा सुरू होती. तर त्या काळातील महिला ह्या अंग अंगरखा किंवा लेहंगा घालत असत. त्यामुळे संपूर्ण शरीर झाकले जायचे. हळूहळू या गावाला एक झपाटलेले ठिकाण म्हणून प्रतिष्ठा मिळाली आणि पर्यटकांना ते एक मुख्य आकर्षण बनले. परिसरातील स्थानिक रहिवासी भूतांच्या कथांवर विश्वास ठेवत नाहीत, परंतु पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी त्याचा प्रचार केलेला इथे आपल्याला दिसून येतो. दोन हजार दहाच्या दशकाच्या सुरुवातीस इंडियन पॅरानॉर्मल सोसायटीचे गौरव तिवारी यांनी या ठिकाणाला भेट दिली होती. त्यांचा असा दावा होता की सोसायटीच्या अठरा सदस्यांच्या पथकाने आणि इतर बारा जणांनी या गावात एक रात्र घा घालवली. त्यांनी हलणाऱ्या सावल्या, भूते काढणारे आवाज, बोलणारे आत्मे आणि इतर अलौकिक क्रियांचा सामना करण्यात केल्याचा दावा केलेला आहे. दोन हजार सहामध्ये सरकारने वनस्पतिशास्त्र अभ्यासासाठी या ठिकाणी जुरासिक पार्क उभारले होते. तसेच दोन हजार अकरामध्ये एजंट विनोद या चित्रपटाची काही चित्रे म्हणजे दृश्ये या ठिकाणी चित्रित झाली होती. तर दोन हजार सतरामध्ये तामिळ चित्रपट तिरन अधिगामन ओंद्रुच्या क्लायमॅक्स सीनचेही चित्रीकरण या ठिकाणी झालेले आपल्याला दिसून येते. दोन हजार पंधरामध्ये Rajasthan सरकारने या गावाला पर्यटन स्थळ म्हणून सक्रियपणे विकसित करण्याचा निर्णय घेतला. हा प्रकल्प जिंदाल स्टील वर्कसोबत सार्वजनिक व खाजगी भागीदारी म्हणून हाती घेण्यात आला होता.
या योजनेत कॅफे, एक विश्रामगृह, लोकनृत्य सादरीकरणाचे क्षेत्र, रात्रीच्या मुक्कामासाठी कॉटेज आणि दुकाने यासारख्या पर्यटन सुविधा स्थापन करण्याचा प्रस्ताव यात समाविष्ट होता. इसवी सन अठराशे पंचवीसमध्ये कुलधराचे रहस्य सुरू झाले, जेव्हा जैसलमेरचे तत्कालीन शासक सलीम सिंग हे गावप्रमुखाच्या मुलीवर मोहित झाले. त्यांनी तिच्याशी लग्न करण्याची मागणी केली आणि गावकऱ्यांनी या मागणीस नकार दिल्यावर त्यांच्यावर मोठे कर आणि दंड लादण्याची धमकी दिली. पालीवाल कुटुंब, ज्यांना त्यांचा सन्मान आणि प्रतिष्ठा महत्त्वाची होती, त्यांनी जुलमी राजाच्या मागण्यांना बळी पडण्याऐवजी गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी गावाला शापही दिला, जेणेकरून इथे कोणीही पुन्हा नवीन वस्ती किंवा नवीन गाव वसवू शकत नाही. येथील स्थानिक आख्यायिकेनुसार पालीवालांनी रात्रीच्या अंधारात kuldhara village सोडले आणि त्यांचे सर्व सामान आणि मौल्यवान वस्तू सोबत घेतल्या आणि जाण्याच्या कोणत्याही खुणा पाठी राहणार नाहीत याचीही खबरदारी घेतली, जेणेकरून कोणीही त्यांचा कधीच पाठलाग करू शकत नाही किंवा ते कुठे गेले आहेत हेही शोधू शकत नाही. तर काही लोक म्हणतात की ते Rajasthan च्या इतर भागात स्थलांतरित झाले आणि काही म्हणतात ते संपूर्ण भारतभर पसरले. काहींना असेही वाटते की ते सीमा ओलांडून पाकिस्तानात स्थायिक झाले असतील. त्याचे काय झाले हे आजपर्यंत कुणालाही कळले नाही. कुलधराचा शांत परिसर हा एक मनमोहक परिसर आहे, जिथे इतिहास, आख्यायिका आणि अध्यात्म एकत्र येतात, जे प्रवाशांना Rajasthan च्या गूढ भूतकाळात डोकावण्यास आमंत्रित करतात. या सोडून दिलेल्या गावाच्या उद्ध्वस्त वाटांवर प्रवास करताना त्यांना एका भूतकाळात गेल्यासारखे आपल्याला वाटते, जिथे गायब झालेल्या जीवनाचे प्रतिध्वनी भूतकाळातील रहस्य सांगतात. विसरलेल्या घरांच्या कोसळलेल्या अवशेषांवर बाबा रामदेवानी मंदिराची पवित्र आभा सांत्वन आणि श्रद्धा देते. उजाड अवस्थेत दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी यात्रेकरूंना येथे आकर्षित करते. येथे अवशेष आणि कुजबुजलेल्या प्रतिध्वनींमध्ये कुलधरा मानवी आत्म्यांच्या लवचिकतेचा पुरावा मागे सोडून गेल्याचे आपल्याला दिसून येते.
पा पा प म म प प प म म प रि नि प म म प रि नि प प नि सा नि नि सा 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 ग ग सा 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 नि नि सा ग ग सा नि नि सा ग ग सा सा ग म. पा प प म म प प प म म प रि नि प म म प रि नि प प नि सा नि नि सा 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 ग ग सा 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 नि नि सा ग ग सा नि नि सा ग ग सा सा ग म. आ.
पा पा प म म प प प म म प रि नि प म म प रि नि प प नि सा नि नि सा सा स ग ग सा सा स नि नि सा ग ग सा नि नि सा ग ग सा सा ग म. पा पा प म म प प प म म प रि नि प म म प रि नि प प नि सा नि नि सा सा स ग ग सा सा स नि नि सा ग ग सा नि नि सा ग ग सा सा ग म.
मंडळी, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे सगळे पुढील व्हिडिओ आपणापर्यंत पोचतील. धन्यवाद.